नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. शिवसेनेचे रबाला विभाग प्रमुख दत्ता मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन. असंख्य नागरिकांनी घेतला शिबिराचा लाभ. विभाग प्रमुख दत्ता मोरे यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी विविध कार्यक्रम व संगीताच्या तालावर मोठ्या जल्लोषात साजरा केला.
कोई पिए जाए शाम मस्तानी, मदहोश किए जा, मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जा.
शिवसेनेचे उपनेते विजय चौगुले यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन शुभेच्छा दिल्या. तर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, शिवसेनेचे युवा माजी नगरसेवक ममित चौगुले, पश्चिम महाराष्ट्राचा बुलंद आवाज शिवसेनेचे नवनिर्वाचित नवी जिल्हा संपर्क प्रमुख अंकुश बाबा कदम, माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे, नवी Shivsena जिल्हा संघटक शीतलताई कचरे, युवा सेना जिल्हा प्रमुख अनिकेत म्हात्रे, ॲडव्होकेट श्याम दांगट, उद्योजक पटेल, उपशहर प्रमुख सागर चौगुले, उपशहर प्रमुख अक्षय म्हात्रे, युवा कॉलेज कक्ष कार्यकारिणी सदस्य शुभम चौगुले, तसेच शिवसेनेचे विविध पदाधिकारी, अन्य पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, सदस्य आदींनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा देण्यासाठी युवा माजी नगरसेवक सन्माननीय ममित चौगुले साहेब आणि त्यांचे संपूर्ण टीम या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. पुन्हा एकदा मी दत्ता मोरे यांच्या वतीने त्यांचं मी
और ये बाहें के जैसे बजती है शहनाइयाँ सी.
भाऊ, समोर बघायचे.
सर्वांनी टाळ्या. या विभागाचे विभाग प्रमुख सन्माननीय दत्ता मोरे साहेब यांना आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की उदंड आयुष्य लाभो. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देत असताना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना प्रेरित असणारं आणि छत्रपती शिवरायांना प्रेरित असणारं आपण खऱ्या अर्थानं काम या ठिकाणी करत आहात आणि येणाऱ्या काळात आपल्या हातातून असंच कार्य कायम सातत्यपूर्ण हो या आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो. आणि नक्कीच एक दिवस तुम्ही या विभागाचं प्रतिनिधित्व करावं अशी आमच्या सगळ्यांची इच्छा असेल आणि तुमच्या पाठी अगदी खंबीरपणे आम्ही उभे असू. तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
चंद्रकांत बडगुजर सर प्रस्तुत करावके स्वरांजली ग्रुप ऑफ ऑर्केस्ट्राचे आयोजन करण्यात आले होते.
जिंदगी है तू, मेरी हर खुशी है तू, मेरी जिंदगी है तू, मेरी हर खुशी है तू ही प्यार, तू ही चाहत, तू ही आशिकी है तू, मेरी जिंदगी है तू.
तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
जिंदगानी कब आएगी तू चलिया, तू चलिया. मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू, बीत जाए जिंदगानी कब आएगी तू चलिया, तू चलिया.
आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्यांनी विविध कार्यक्रम घेऊन लोक उपयोगी वस्तू वाटून व जसं गेल्या वर्षी त्यांनी आयुष्यमान कार्डाचं सुद्धा वाटप ठेवला होता, तसंच यावर्षी सुद्धा आरोग्य शिबिर ठेवून त्यांनी लोकांच्या सेवेसाठी ते नेहमी उभे असतात, हे बघून बरं वाटतं. आणि त्यांना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या काळामध्ये ते तसेच पुढे जावं आणि अशीच प्रगती ते करत राहावं आणि यश त्यांच्या वाटेला येवो अशी देवाचरणी माझी प्रार्थना.
चले बेवफा एक निगाह देख ले।
इनको ना बदलाना कि इन्हें देख कर जी रहे हैं सभी। इन्हें देख कर जी रहे, जी रहे। आणि या संपूर्ण महिला भगिनी त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
कारण आणि 20% राजकारण त्या उक्तीला अनुसरून आज जे तुम्ही विविध लोकहितार्थ कार्यक्रम घेतले, कारण वाढदिवस म्हणलं की फक्त मौज मजा आणि स्वतःसाठी काहीतरी आपण बघतो, परंतु आमचे शिवसैनिक तसं करत नाही. लोकांच्या सेवेसाठी काही ना काही करण्याचा मानस जो तुम्ही घेतला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानते आणि सर्व महिला भगिनींना नवरात्रीच्या आणि उद्या असलेल्या दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा घेते. पुढे बरेच कार्यक्रम असल्यामुळे दादा मी आता तुमची रजा घेते. धन्यवाद.
देखेगी नजर जिस दिन तुम।
बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, बेकरार।
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज माझा वाढदिवस होता. त्या वाढदिवसानिमित्त एक समाजोपयोगी आम्ही वैद्यकीय मोफत शिबिर ठेवलं होतं. आम्ही शिवसेनेचा जो सामाजिक वारसा आहे, समाजामध्ये काम करण्याचा, तो आम्ही पुढे घेऊन जात आहे. आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त सगळे माझ्या शिवसेनेचे माझे वरिष्ठ पदाधिकारी यांनी येऊन मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. आणि सर्व माझ्या विभागातील सगळे महिला, पुरुष, बंधू भगिनी हे माझ्या वाढदिवसाला उपस्थित झाले, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.